Solapur आत प्रथमच एआयच्या मदतीनं गुंतागुंतीच्या हृदय शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यात. Bhaiyya Chowk आत A C S हॉस्पिटलमध्ये झालेल्या या शस्त्रक्रिया पार पडल्यात. डॉक्टर जसकिरण सिंग दुग्गल यांच्या साथीने Dr. Pramod Pawar आणि डॉक्टर सिद्धांत गांधी यांनी या शस्त्रक्रिया केल्यात. एआय वापरून Solapur आत प्रथमच या शस्त्रक्रिया केल्याची माहिती देण्यात आली आहे.
With I V U S support, intravascular ultrasonography म्हणतो, म्हणजे जे हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये जाऊन त्याची सोनोग्राफी करतं. तर अशा नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून जे फार कॉम्प्लेक्स, ज्याची पूर्वी बायपास झाली होती, अँजिओप्लास्टी झाली होती आणि परत त्याला ब्लॉक झाला होता, अशा पेशंटची अँजिओप्लास्टी, अशा तीन प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या पेशंटची अँजिओप्लास्टी आम्ही यशस्वीरित्या सोमवारी केली.
नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी निघाली आहे कॅल्शियम रिमूव्ह करायची, तर ते दुग्गल सर त्यांच्या गायडन्स खाली त्यांनी सगळे ब्लॉकेजेस रिमूव्ह केले माझे परवा मंगळवारी. आणि आता मला अगदी फ्री फ्लो आहे सगळ्या वेन्समध्ये, मला अगदी फ्रेश वाटते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.